नमस्कार मित्रांनो, गावरान तडका प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वाटाण्याच्या शेतीमध्ये. तर वाटाण्याची शेती बेडवरती केलेली आहे आणि बेडच्या आतून ऊसाची सुद्धा लागण केलेली आहे. त्याच्याबद्दल शेतकऱ्यांकडून माहिती जाणून घेणार आहे.
प्रथमतः तुमचं नाव सांगता का?
अ, माझं नाव आशिष रामचंद्र देशमुख. अ, मी राहणार सिद्धेश्वर कोरलीचा आहे.
तर आपला वाटाणा तुम्ही पेरला आहे, वाटाण्याचं क्षेत्र किती एकराचं आहे सरासरी?
वाटाणा तीन एकर क्षेत्र आहे. अ, अ, एक दीड दीड एकराचा प्लॉट आहेत. एक पुढं एक मागं आहे.
दोन प्लॉट आहेत. आणि मग एकरी वाटाण्याचं बियाणं किती लागतं आणि कुठल्या कंपनीचं आपण बियाणं पेरलेलं आहे?
एकरी वाटाण्याचं बियाणं चाळीस किलो लागते. आपण अ, गोपाळ कंपनीचं पेरलेलं आहे वाटाणा.
पेरलं आहे. बरं, हा वाटाणा पेरताना तुम्ही बियाणाला प्रोसिजर करून पेरलेला आहे का?
हो, प्रोसिजर करून पेरलेलं आहे. अ, बावीस टीन गावची आणि प्लस आपलं जीवामृतमध्ये प्रोसेसिंग केलेले आहे.
त्यानंतर आता वाटाणा पेरल्यानंतर तुम्ही प्रथमतः पाणी ड्रिपनं सोडलं का सोड पाण्यावर आहे वाटाणा?
नाही, आपण रेन पाईप केलेले आहे. चाळीस एमची रेन पाईप केली. रेन पाईपवरच वाटाणा अं, भिजतोय आता.
ड्रिपमधून याला कुठलं खत सोडलं, एखादं कीटकनाशक सोडलं?
ड्रीपमधून सध्या आपण अं, फक्त मायक्रोरायझा आणि हे सोडले. मायक्रोरायझा पांढऱ्या मुळीसाठी मायक्रोरायझा सोडला आणि आपलं बुरशीसाठी ट्रायकोडर्मा सोडला. बाकी दुसरं ड्रीप नाही सोडलं का.
बरं, आता याला किती दिवसाचं वाटाण्याचं पीक आहे तुमचं?
हे आता पंचेचाळीस दिवसाचं वाटाणा प्लॉट आहे. हा आता तीस दिवस झालेत. अं, तीस दिवसाला आता फुलेकळी हे लागलेले आहे.
यासाठी स्प्रे तुम्ही काय काय घेतला?
आता आम्ही सुरुवातीला बुरशीचे एक स- हात घेतला, परत जीवामृताचे एक दोन हात घेतलेत आणि फुलकळीसाठी वेलॅग्रोच्या कॉम्बिनेशनमध्ये मेला मेगाफॉल आणि एमसेट हा फवारणी घेतलेली आहे.
बरं, आता वाटाणा पेरल्यानंतर तोडणीसाठी किती दिवसानंतर येतो?
तोडणीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवस लागतात.
याचं सरासरी तोडं किती होतात?
तोड सरासरी अं, तीन ते चार तोड होतात.
हां, सरासरी चाळीस ते प पंचेचाळीस ते पन्नास दिवसांना वाटाणा तोडा येणार तुम्ही म्हणताय.
हा,
ह्याचं तोडं किती होणार
ह्याचं तीन ते चार तोड सरासरी होणार.
आणि अपेक्षित उत्पादन ह्याचं काय निघणार तुम्हाला एकरी
अपेक्षित एकरी चार ते पाच टनापर्यंत अपेक्षित अपेक्षित आहे.
उत्पादन?
तुम्ही वाटाण्याचे पीक घेतले, पण आता हे सरासरी ऊस ऊसाच्या दोन्ही सरीतील अंतर किती आहे? हे दुय्यम पीक घेतले बरोबर आहे, पण अंतर किती ठेवले?
ह्या दोन्ही पिकातलं अंतर, दोन्ही ऊसातलं अंतर अं, आठ फूट आहे आणि रोपातलं अंतर एक फूट आहे.
हा
त्याच्यामुळं
हा जो मधला बेड तुम्ही मोकळा ठेवलाय सरी, ही कशासाठी ठेवलेली आहे?
हा, त्यात आता मिरची लागण करायची आहे. आज बांगलन करून त्यात एक दोन दिवसात मिरची लागण करायची आहे.
ह्यामध्ये ऊसाची पण तुम्ही लागण केली, रोपे आणून लावलीत की ऊसच आणून लावलेला आहे?
रोपे लावलेत, रोपे एक फुटी रोपेचे अंतर एक फूट ठेवले आणि सरीतलं अंतर आठ फूट आहे.
ह्याचा फायदा काय तुम्हाला वाटतं होईल? आठ फुटाचे सरीत सरीत अंतर आहे ऊसाचं.
आठ फुटी सरीच्या अंतरामुळे काय होतं, एकतर फुटवा नियोजन केलं की फुटवा वेळच्या वेळ होतो. फुटवा आपल्याला पाहिजे तेवढा फुटवा मेंटेन केला की फक्त नियोजन केलं की व्यवस्थित नियोजन केलं की ते फुटवा चांगले येते. त्यांना आपल्याला एकरी ऊसाची संख्या चाळीस हजार लागते. त्या हिशोबाने जर ऊसाची संख्या ठेवली तर एक ऊस कमीत कमी तीन ते चार किलो ह्या जास्त अंतर असल्यामुळे भरतो.
ऊसाची कोणती व्हरायटी ठेवली?
शहाऐंशी झिरो होते.
आणि वाटाण्याची फुलं कळी न झडण्यासाठी तुम्ही काय करता, कोणती कोणती औषध सोडलीत आता?
आता आम्ही वेल ॲग्रो कंपनीचे एम सी सेड मेगाफॉल आणि यारा कंपनीचे सेनिफोस म्हणून औषध कॉम्बिनेशनमध्ये मारल्या बऱ्यापैकी फुल कळी झाडाची थांबते.
वाटाण्यावर प्रामुख्याने कोणकोणते रोग पडतात, त्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
वाटाणा प्रामुख्याने पिवळी बुरशी जास्त करून आता व्हायला लागली. पिवळी बुरशी आणि जास्त करून पांढरी बुरशी होते, पण पिवळी बुरशीसाठी आपल्याला जास्त त्याला नियोजन करावं लागतं.
म्हणजे औषधे माहीत आहेत तुम्हाला आता तुम्ही सोडता कोणती ती
हो, जरा जास्त म्हणजे माझं बी एस ॲग्री झाल्यामुळे मला जरा बऱ्यापैकी माहिती आहे.
औषधं कोणती सोडता तुम्ही?
आता मी सुरुवातीला फक्त खाली फक्त खालून औषध द्यायचं म्हणलं तर फक्त जीवाणूंचे औषध देतो खालून, मायकोरायझा, ट्रायकोडर्मा हे औषध जास्त करून खालून देतो.
आणि वाटाणा तुम्ही बेडवरती केलाय, पण त्यासाठी पाण्यासाठी पाण्याचे नियोजन कसं आहे, किती दिवसातून पाणी देता?
ऊसासाठी आझोबॅक्टर हे. वाटाण्याला आम्ही ते तीन ते चार दिवसातून रेन पाईप रेन पाईपनुसार पाणी देतो. जशी आवश्यकता होईल तशी परत परत ऊन वाढेल तसं आवश्यकतेनुसार पाणी द्यायचं.
मित्रांनो, आपण बघू शकता या शेतकरी बांधवांनी अशा पद्धतीने हे रिंग पाईप आहे, या रिंग पाईपच्या साह्याने वाटाण्याला पाणी दे देत असतात हे. आणि हे टिबक जे केले ते ऊसासाठी आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीची शेती करता, ॲग्री केले म्हणल्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. आता तुम्ही ह्या मात म्हणजे तुम्ही तीन पिकं घेणार आहे ह्यामध्ये.
हा
आता जी मोकळी सर आहे ह्या साईडला पण ऊस आहे आणि ह्या साईडला ऊस आहे आणि मधील सरी जी आहे त्या सरीमध्ये मिरचीची लागण करणार आहेत शेतकरी.
हो.
तर काय सांगचाल तुम्ही, मिरचीचे किती महिन्याचे पीक आहे परत नंतर ना?
मिरचीचे पीक दोन महिने आत्ता लागल्यानंतर दोन महिन्यापासून चालू होते मिरची पीक.
हां
जास्तीत जास्त ते तीन ते चार महिन्यापर्यंत आपण ठेवू शकतो मिरची.
हां
त्याच्यामुळं कमी खर्चात कमी वेळेत एकाच कमी क्षेत्रात आपल्याला भरघोस उत्पन्न मिळू शकतं.
एका वेळेस तुम्ही तीन पिकं घेता, एक नवीन शेतकऱ्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा सल्ला आहे हा.
तुम्ही ऊस पण काढू शकताय, वाटाणा पण घेऊ शकताय.
हो,
आता ही मिरचीची लागण कधी करणार तुम्ही?
मिरचीची लागण आम्ही आता ह्या दोन दिवसात करणार आहे. म्हणजे आता भांगलून आज आमचं भांगलण झालं, भांगलण झाल्यानंतर एक परवा दिवशी आम्ही आज पाणी देऊन उद्या पाणी देऊन परवा दिवशी आम्ही मिरची लागण करणार आहे.
हां, पण मिरचीवरती पण रोग पडत असतात, त्यासाठी काय करणार?
हो, मिरचीवरती
चिकट्याचा रोग रोग असतो, जे मिरच्याची पानं करपतात, त्याचा तुम्ही वाटाण्यासाठी कसं जपणार?
मिर
म्हणजे दोन तिन्ही पिके एकत्र करताय तुम्ही, कशा पद्धतीने त्याची काळजी घेणार?
महत्वाचा विषय म्हणजे मिरचीवर फवारणी जी आपण करतो त्याची फवारणी, ते जे औषध आहेत त्याची फवारणी आपण वाटाण्यावर सुद्धा करू शकतो आणि त्याचा इफेक्ट ऊसावर सुद्धा होऊ शकतो.
म्हणजे एकच औषध वाटाण्यावरती पण आणि मिरचीवरती पण चालू शकते, त्याचा परिणाम ऊसाच्या कोंबावरती होणार का?
हा, चालू शकतं. फक्त नाही, एवढा काय परिणाम होऊ शक होतच नाही परिणाम. महत्वाचा विषय म्हणजे ऊसासाठी ते चांगलंच आहे. जेवढे फवारणी अळवणी आपण जास्त करू तेवढं ऊसासाठी चांगलंच आहे. ऊसाला जेवढी ताकद जास्त ताकद मिळू शकते. आणि जे रोग येऊ शकतो वाटाण्या, ऊसाव, मिरची, जे चे चिकट्याचं प्रमाण म्हणा, बोकड्याचं प्रमाण, हे ह्याच्यामुळे चिल वाटाण्याला आणि ऊसावर सुद्धा मिरचीमुळे जास्त म्हणजे लक्ष जातं.
तर तुम्ही वाटाण्यावरती जीवामृत ह्या फवारण्या केल्या त्या ह्या कशासाठी केलेल्या आहेत आणि त्याचा फायदा काय आहे शेतकऱ्यांसाठी?
जीवामृतामुळं उत्पन्न भरघोस भरघोस वाढतं. जीवाणू जमिनीला अवेलेबल होतात, त्याच्यामुळे ऑर्गॅनिक कर्ब जमिनीचा जास्त वाढतो. ऑर्गॅनिक कर्ब वाढल्यामुळं वर खर्च जे वर खताचा जो खर्च आहे तो कमी होतो.
हा,
आणि जीवामृतमुळं काळोखी, बुरशीनाशक आणि कीटकनाशक तिन्ही एका प्रकार एका वेळेसच काम करतं, त्यामुळं जो स्प्रेचा पण जो खर्च आहे तो कमी होतो. आणि जीवामृतामुळे साईड इफेक्ट जमिनीला कुठला होत नाही.
वाटाणा हे पीक आहे, हे तिन्ही ऋतूत घेऊ शकतो का आपण?
हा, घेऊ शकतो, घेऊ शकतो.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
जर पाण्याचं व्यवस्थित नियोजन आणि व्यवस्थित नियोजन केलं तर वाटाणा आपण तिन्ही पीक ऋतूत घेऊ शकतो.
आणि हवामानाच्या बदल बदलात काय प्रभाव झाला तर ह्याच्यावर परिणाम काय होतो वाटाण्यावरती?
हवामानाच्या बदल्यात परिणाम झाला, जर आभाळ आलं, आता उन्हाळ्यात जर आभाळाचं प्रमाण झालं तर ह्याचं बुरशीचं प्रमाण वाढतं जास्त आणि रोगाचं कीटकनाशकचं प्रमाण वाढतं. त्यावेळेस फक्त कंट्रोल व्यवस्थित नियोजन केलं तरी ह्या दिवसात जास्त करून उत्पन्न ह्या दिवसात निघू शकतं.
वाटाण्याला थंडी किती महत्वाची असते त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? थंडीत वाटाणा चांगला येतो ना?
हो, थंडी जास्त महत्वाची. जेवढं थंडी जास्त पडते तेवढं पाण्याचं प्रमाण कमी होतं. आणि महत्वाचा विषय म्हणजे फुटवे हे व्यवस्थित होतात, कमी खर्चात.
वाटाण्याच्या फुटवे होण्यासाठी तुम्ही काय केलं होतं?
वाटाण्याचं फुटवण्यासाठी आम्ही स्प्रे घेतलेला, बर्ड बिल्डर, यारा कंपनीचा बर्ड बिल्डर म्हणून स्प्रे घेतला होता.
वाटाण्याच्या शेंगा लागल्यानंतर त्यासाठी फुगीची औषधं देता का तुम्ही?
सुरुवातीच्या पहिल्या तोड्यासाठी तर आम्ही देत नाही, कारण पहिल्या तोड्याला जर फुगीचं औषध मारलं असं माझं अनुभवातून म्हणजे मला असं निदर्शनास आलं आता मागच्या ह्याच्या ह्यानं की मागच्या वर्षी जो मी प्लॉट केला होता त्यात मला निदर्शनास असं की जर फुगीचं औषध पहिल्या तोड्याला मारलं तर डाळ्याची जी ताकद आहे ती थोडीफार कमी होऊन जास्त करून शेंगाला त्याची भर जाते, त्याच्यामुळे डाळा आपला कमकुवत होऊ शकतो. त्याच्यामुळे सुर पहिल्या तोड्याला आपण फुगीचं औषध मारत नाही आहे, त्या डाळ्या वाटाणा तोडून घेतो आणि दुसऱ्या नंतर त्याच्यानंतर आपण गरजेनुसार मग मारतो फुगीचं औषध.
वाटाण्याची फुलं कळ्या झडतात, त्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
वाटाण्याच्या फुलकळी झडण्यासाठी महत्त्वाचा विषय म्हणजे पहिल्यांदा आपण जेवढे जीवामृतचा फायदा आहे फुलकळी न झडण्यासाठी भरपूर फायदा होतो जीवामृताचा, त्यामुळे फुलकळी झडायची थांबते. आणि वेल ॲग्रोचं मेगा फॉल म्हणून एक आणि एम सी सेट म्हणून औषध आहे, ते कॉम्बिनेशनमध्ये जर फवारणी घेतली फुलकळीला, फुलकळी निघताना आणि सेनिफॉस म्हणून यारा कंपनीचे त्याची फुलकळीची फुलकळी असताना फवारणी घेतली तर व्यवस्थित फुल सेटिंग होऊन फुटवे पण व्यवस्थित होतात आणि फुलकळी गळायची थांबते.
शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्याल? दुय्यम पीक किती महत्वाचं ठरतंय घेणं?
दुय्यम पीक घेणं हे महत्त्वाचं एवढं आहे की त्यामुळं कमी क्षेत्र असणार असल्यावर कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न जर घ्यायचं असेल तुम्हाला तर दुय्यम पीक हे घेणं गरजेचंच आहे. आणि दुय्यम पिकामुळं क मशागतीचा, खत वर खताचा, स्प्रेइंगचा खर्च वाचतो, त्याच्यामुळं कमी खर्चात जास्त उत्पन्न शेतकऱ्याला मिळू शकतं.
कोणकोणती पिकं घेऊ शकता आपण अशी?
आपण आता वाटाणा घेऊ शकतो, मिरची घेऊ शकतो. बेडला जर वाटाणा गेला तर मधल्या सरीतने आपण ऊस लावू शकतो, मिरची लावू शकतो, झेंडू लावू शकतो.
काही भागात ऊसाच्या मध्ये कोणतेच पीक घेत नाही, नुसता सरीनं ऊस करतात, त्यांच्यासाठी महत्वाचा हा सल्ला आहे.
महत्त्वाचा विषय म्हणजे जेवढं अंतर ऊसात जास्त तेवढं नियोजन केलं तर उत्पन्न सुद्धा भरपूर येऊ शकतं, कारण वजन बिजन वाढू शकतं. आणि फुटवं जर मेंटेन केले तर फुटवे मेंटेन केल्यानंतर एका ऊसाला कमीत कमी जर सात ते आठ फुटवे ठेवले तर कमीत कमी एक एकरी चाळीस हजार ऊस लागते. एकरी चाळीस हजार ऊसचं जर नियोजन केलं, एक ऊस कमीत कमी अडीच ते तीन किलोच्या आसपास जर नियोजन केलं, ऊस असा भरला पाहिजे की अडीच ते तीन किलो वजन भरलं तर आपलं कमीत एकरी शंभर टनापर्यंत आपण जाऊ शकतो.
ओके, धन्यवाद आपण मुलाखत दिल्याबद्दल.